तमाम यूट्यूब बांधवांना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. Thank you very much मित्रांनो. कशा तुम्ही, मजेत ना? तर आज आपण तुम्हाला दाखवत आहोत की आपल्या चॅनलचा रिव्ह्यू, आपला चॅनल कुठपर्यंत पोहोचला आहे ते. तर तुम्ही बघू शकता आता. आपल्या चॅनलचं नाव आहे World Of Janu And Papa. तर आपल्याला 1000 सबस्क्रायबर्स पाहिजे होते. तर आपले 1000 सबस्क्रायबर कधीच पूर्ण झाले. इथं आपल्याकडे आहे 62,129. पण आपल्याला 4000 तास वॉच टाईम पाहिजे होता. तिथे आता आपण थोडं अटकलो आहे. तर तुम्ही बघू शकता, आता आपल्याला फक्त 78 तास पाहिजेत आणि आपल्याला 10 M पाहिजे होते. तर ते आता आपल्याकडे आता आहे 6.5 M. तर या दोघांपैकी एक आपल्याला पाहिजे. तर बघूया आपण कोणता आधी पूर्ण होतो आहे. जसं ते पूर्ण होईल तसं आपण तुम्हाला एक नव्या व्हिडिओमध्ये दाखवू की आपला चॅनल monetization च्या किती जवळ पोहोचत आहे ते. Thanks for watching मित्रांनो. तर तुम्ही आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो. Wait and watch. Bye bye, thank you very much. Bye bye, thank you मित्रांनो. तुम्ही आम्हाला इथपर्यंत सपोर्ट केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि असंच आमच्यावर प्रेम असू द्या. आणि आता आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आता आपण आपला काया पालट करणार आहोत. आधीपर्यंत आपण मजाक म्हणून व्हिडिओ टाकत गेलो आणि आता नक्कीच आम्ही तर मनोरंजनचे व्हिडिओ, तुम्हाला चांगले वाटेल असे व्हिडिओ आपण टाकू. Thank you very much मित्रांनो. Bye bye, take care.